नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash motors आपलं स्वागत आहे. आज आपण किसान क्राफ्ट कंपनीचा अकरा एच पीचा मॉडेल देत आहोत. हे या मशीनची किंमत अशी ओपन मार्केटमध्ये एक लाख पंचवीस आहे, पण कंपनीने विशेष ऑफर काढल्यामुळे तुम्हाला अवजारासोबत हायड्रोलिक वखर, लोखंडी चाक, रेझर आणि पाच फुटी रोटावेटर, उसाला माती लावायचा रोटावेटर आणि खुरपणी करायचा रोटावेटर असे तुम्हाला पाच आयटम ह्या मशीनसोबत फ्री भेटतात. आणि विशेष ह्या महिन्यासाठी ऑफर काढलेली नोव्हेंबरसाठी, तर तुम्हाला ऑफर काय आणि जाणून घेऊ आपण शेतकऱ्यांनी कितीला घेतलेलं मशीन. तर चला शेतकऱ्याचा आपण परिचय घेऊ. नमस्कार सर, आपलं नाव काय?
रोहिदास परजणे,
आपण कुठून आलेलं सर? आपलं गाव कोणतं?
खालापुरी.
का तुम्हाला मशीन किती मध्ये भेटले सर आपल्याला?
एक लाख पंधरा.
एक लाख पंधरा मध्ये ऑफर मध्ये तुम्हाला बरी भेटलेलं आहे. तुम्हाला अवजार वगैरे दिले आम्ही, हायड्रोलिक आऊ, रेझर, लोखंडी चाक दिले आहे.
हो, रेजर सगळं हो.
तर आता मशीन तुम्ही कशासाठी वापरणार आहात?
आम्ही शेतकामासाठी, ऊसासाठी.
ऊस ऊस ऊस
हा.
बघा शेतकरी मित्रांनो, एक लाख पंधरा मध्ये तुम्हाला ह्या अवजारासोबत मशीन भेटत आहे. सेल्फ स्टार्ट मशीन अकरा एच पी किसान क्राफ्टचे भेटत आहे. तर तुम्हाला अजून माहिती जाणून.